मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्येतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे असे तीन आरोपी हत्याकांडानंतर सर्वप्रथम भिवंडीत आश्रयाला आले होते. त्यांनी बीड येथील मूळ रहिवासी, सध्या भिवंडीत वास्तव्यास असलेले विक्रम डोईफोडे यांचा पत्ता विचारला होता. या प्रकरणी बीड येथील सीआयडी व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक तपासणी करून गेले असल्याची माहिती विक्रम डोईफोडे यांनी दिली आहे. भिवंडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील यांच्याकडून समाज कल्याण या सेवाभाव संस्थेच्या माध्यमातून सेवाकार्य केले जातं. त्यांचं बीड जिल्ह्यात सामाजिक काम असल्यानं त्या ओळखीवर हे तिन्ही आरोपी भिवंडीत त्यांच्या कार्यालयात गेले, पण ते नसल्यानं त्यांचे भाऊ JayantPatil यांना ते भेटले. त्यांनी बीड येथील मूळ रहिवासी, सध्या भिवंडीत वास्तव्यास असलेले विक्रम डोईफोडे यांचा पत्ता विचारला. JayantPatil यांनी त्यांना विक्रम डोईफोडे यांचा वळफाडा येथील दीपाली बियर शॉप व हॉटेलचा पत्ता दिला. विक्रम डोईफोडे हे वैष्णव देवी दर्शनासाठी कुटुंबियांसह गेले असल्यानं त्यांचा संपर्क झाला नाही. संध्याकाळी विक्रम डोईफोडे यांना JayantPatil यांनी फोन करून तुझ्या गावाकडचे पाहुणे तुला भेटायला आले असल्याचं सांगून त्यांनी तुझा पत्ता विचारला असल्याचं त्यांनी बियर शॉपचा पत्ता दिल्यानं सांगितलं. त्यानंतर अर्धा तासात विक्रम डोईफोडे यांच्या बियर शॉपवरून कामगार रमेश बारगजे यांना फोन करीत दुकानावर गावाकडे तीन जण आले असून ते एक दिवस आसरा मागत असल्याची माहिती विक्रम डोईफोडे यांना दिली. तत्पूर्वी JayantPatil यांनी कार्यालयात असलेल्या एकाचा फोटो विक्रम यांना पाठवला असल्यानं या कामगारानं गावाकडील मोठ्या हत्या करून आल्याचं सांगितले. विक्रम यांनी त्यांना थारा देऊ नको असं सांगितलं. कामगाराने त्यांना नकार देताच ते तिथून निघाले, पण परत आलेच नाही. या प्रकरणी बीड येथील सीआयडी व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक तपासणी करून गेले असल्याची माहिती विक्रम डोईफोडे यांनी दिली आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.